राम राम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर. आज आपण घेऊन आलोय मुरडूची भाजी. मुरडूची भाजी आरोग्यासाठी आरोग्यदायी आहेच, त्याबद्दल काही शंका नाही आहे. आणि मुरडूची भाजी खायला पण अगदी चव पण तिची चांगली आहे. ग्रामीण भागात खूप चांगल्या पद्धतीनं ही भाजी करून खाल्ली जाते. सह्याद्री पर्वतरांगेत हा एक प्रकारचा खजिनाच आहे. तर आज आपण या मुरडूच्या भाजीचा स्वाद घ्यायचा आहे आणि चला तर बघू आपण मुरडूची भाजी कुठे मिळते आणि त्या कशा पद्धतीने तिला आपण काढायचं आहे आणि त्या पद्धतीनं मग आपण तिला आणून कशा पद्धतीने ती शिजवून तयार करून खायची आहे. चला तर बघू मग. ही आहे मुरडूची भाजी, मुरड म्हणतात त्याला. हे असे मुरडाचे कवळे कवळे हे पुढचे काढून घ्यायचे. हे असे आपण काढून घेतलेत असे कवळी कवळी पानं आणि कवळे कवळे शेंडे पण घ्यायचे काढून. चला आपण तर आता काढून घ्यायचं आहे. आज आपण करायची आहे मुरडाची शोधायला लावली भाजी. ही आपल्या शेतात मिळाली मुरड. चला तर पुढं अजून शोधूया मुरड. हे बघा असं अशा पद्धतीने येते. हे दांडा याचा राहतोय असा खाली, अशा पद्धतीने उंच वाढते. आणि हे आपण असे कवळे शेंडे याचे काढून घ्यायचे आहेत. इथं आपल्याला आता भरपूर मिळालेत. ही आरोग्यदायी औषधी भाजी आहे. हे अशी कवळे, हा मुरड आहे. हा असा दिसतोय मुरड, बारीक बघा. या मुरडाची भाजी अप्रतिम, पानांची भाजी करून घ्यायची आहे, अप्रतिम होते. कशी करायची आपण बघूया. आधी आपल्याला लागेल तेवढं आपण त्याला घेऊ इकडनं काढून. कवळे कवळे घ्यायचे आहेत, कवळे शेंडी काढून मुरडाची भाजी. इकडं आहे आमच्या शेतावर, <clears throat> जिथं आपण तुतूच्या झाडांची लागवड केली, तिथं तुतूच्या झाडांची जिथं लागवड केलेली आहे त्या लागवडीच्याच प्लॉटमध्येच भाजी आहे ही. तुतूच्या झाडांच्या लागवडीच्या इथंच. तर आता इकडे अशी भाजीच आहे ही. आपण ती पेवगा, पेवग्याची पण भाजी छान होते. पेवग्याची पण आपण भाजी करणार आहे. आत्ता काय तात्पुरती आपण खायला घेतलेली आहे ती. ही अशी भाजी पेवग्याच्या कवळ्या पानांची भाजी आपण करतो. तर आज आपण मुरडूची भाजीचं रेसिपी बघायची आहे. आहे ही सगळी अशी भाजी, अशी याची कवळी कवळी सगळे पुढचे शेंडे काढून घ्यायचे आहेत, कवळे कवळे. असे जुन पानांचे नाही घ्यायचे, म्हणजे याचा आता कलर बदलला हे नाही घ्यायचे. असे पोपटी पोपटी ज्याचा कलर आहे असे घ्यायचे.
आता आपला तुतूचा प्लॉट आला आहे, जिथं आपण तुतूची रेशीम किड्यांसाठी जी तुतूच्या झाडांची लागवड केलेली आहे. या भाज्यांना तुम्ही तुमच्या भागात काय म्हणतात ते देखील कळवा आणि डायरेक्ट कुणालाही विचारल्याशिवाय, जाणकार माणसाला विचारल्याशिवाय ह्या भाजीचा तुम्ही कोणतीही भाजी जी आम्ही दाखवलेली आहे ती भाजी तुम्ही कोणत्याही जाणकार व्यक्तीच्या मार्गदर्शनाशिवाय खाऊ नये. कारण का एकसारख्या दिसणाऱ्या वनस्पती भरपूर असतात आणि एकसारख्या दिसणाऱ्या वनस्पती ह्या एखाद्या वेळी थोड्या दिसायला साम्य असतात आणि पटकन आपल्याला ओळखत नाहीत आणि अशामुळं आपल्याला त्रास होऊ शकतो. त्यामुळं शक्यतो तुम्ही जाणकार माणसाशिवाय हे व्हिडिओ फक्त आपण जे बनवलेले आहेत हे फक्त एक मनोरंजन उद्देश पुरस्कृत आणि लोकांना या सगळ्या गोष्टीची माहिती असावी, ज्यानं त्यांना आपापल्या जबाबदारीवर आणि जाणकार माणसांच्या मार्गदर्शनाखालीच अशा ह्या भाज्यांचा प्रयोग करावा. चला तर आपण आता भाजी शेतातून काढून घेऊन आलोय, जिथं आपला याचा जो प्लॉट होता तुतूचा रेशीम किड्याचा आपण लागवड केली आहे तुतूच्या झाडांची, तिथं ही आपल्याला भाजी मिळाली. बऱ्यापैकी चांगली भाजी मिळाली, फ्रेश भाजी मिळालेली आहे. अगदी तिचा स्वाद कसा येणार आहे आपण बघायचा आहे. चला आपण आता हिला आपण तयार कसं करायचं हे पूर्ण आपण प्रात्यक्षिक पाहू. चला
चला तर आता आपण भाजी जी मुरडूची भाजी आहे ती भाजी आपण काय केली, कापून बारीक करून जशी आपण रेग्युलर भाजी घेतोय तशी कापून धुवून घ्यायची आणि पिळून घ्यायची. आता ही घेतलेली आहे आपण पिळून, बारीक कापून धुवून पूर्ण पिळून घ्यायची. आता ही भाजी पिळून घेतलेली आहे. आता आपण काय करायचं आहे, तर ही तयार करायची आहे. तर गॅस पेटवून घेऊ. तर ह्याच्यासाठी आपल्याला आपण मूग डाळ भिजवून ठेवलेली होती. ही मूग डाळ भिजवून स्वादासाठी फक्त याच्यात घालायची आहे. याच्यासाठी लागणारं जे काय आहे ते कांदा, मिरची आणि लसूण, एवढंच, जास्त काय वापरायचं नाही. गरजेनुसार मीठ. तर चला आपण आता गरजेनुसार तेल टाकून घेऊ. तर ही मुरड म्हणतात त्याला, मुरडाची भाजी, मुरडूची किंवा मुरडाची असं प्रत्येक ठिकाणी तुमच्या इकडे या भाजीचं काय नाव आहे, या भाजीला काय म्हणतात हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करा. तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात, कारण का प्रत्येक ठिकाणी ग्रामीण भागात या भाजीची नावं वेगवेगळी आहेत, पण आरोग्यासाठी चांगली भाजी आहे. स्वाद तर अप्रतिम आहे, अगदी असा स्वाद आहे तुम्ही एकदा खाला तर तो परत खात राहणार, खाण्याची आठवण येणार त्याची, अशी भाजी आहे ही मुरडाची.
जशी आपली कुरडूची भाजी येते तशी मुरडूची भाजी आहे. अप्रतिम स्वाद आहे खायला, तर चव याची एवढी चांगली लागते की दुसऱ्या भाजीला अशी चवच नाही आहे आणि आरोग्यदायी पण आहे ही भाजी. आणि अशा भाजीचा आपण आस्वाद घ्यायचा आहे. तर कांदा पहिला आपण काय करू, भाजून घेऊ. कांदा आता भाजलेला आहे, जरा बऱ्यापैकी लाल व्हायला पाहिजे. चला तर आता कांदा लाल झालेला आहे. तर आपण याच्यात आता मिरची आणि आपली लसूण टाकून घेऊ आणि अजून मोहरी गरजेनुसार मोहरी पण टाकू. जी जिरं मोहरी जी आपण मिक्स करून ठेवलेलं असते, आमच्याकडे जिरं मोहरी मिक्स करून ठेवलेलं आहे. तर ह्या ज्या भाज्या आहेत ह्या भाज्या आरोग्यासाठी अगदी संजीवनीच आहे एक प्रकारची ही. आणि अशा ह्या भाज्यांचा आस्वाद आपल्याला घ्यायला मिळते. तर या भाज्यांना आपण संवर्धन, त्यांचं बियांचं संवर्धन करून त्या आपल्याला पूर्ण महिने 12 महिने कशा खाता येतील यासाठी आपण थोडं आता भविष्यात विचार करणार आहे, विचार करूया. तुम्ही देखील यासाठी थोडा प्रयत्न सर्वांनी मिळून करू. गॅस थोडा कमी करूया. गरजेनुसार मीठ टाकून घेऊया, म्हणजे पूर्ण सगळ्या भाजीला लागते ती मीठ. आपण काय करू, भाजी टाकून घेऊ, म्हणजे पूर्ण सगळीकडे त्याचा हे होते. आणि आता आपली डाळ आहे, ही डाळ तर आता डाळ आपली भाजली. तर आता आपण याच्यात भाजी जी आपण कापून धुवून अगदी उपसून घेतलेली आहे त्याच्यात टाकून घ्यायची. आता याच्यात आपण थोडे शिजण्यासाठी याच्यात पाणी टाकून घ्यायचं आहे, शिजायला पाहिजे. गरजेनुसार आपण याच्यात शिजण्यासाठी पाणी टाकून घेऊ.
याला वाफेवर आता शिजायला सोडू. चला तर आपण आता याच्यात थोडं खोबरं पण टाकून घेतलंय आणि खोबरं टाकल्यामुळं आता अगदी मस्त अगदी चांगला स्वाद झालाय, त्याचा वास पण छान आलाय. तर आपण आता याला टेस्ट करून बघायचा आहे, याचा स्वाद कसा आहे. तर आपण आता टेस्ट करून बघू. तर आपली मुरडूची भाजी मुरड झालेली आहे, आपण टेस्ट करून बघू. अप्रतिम स्वाद आहे, आरोग्यदायी भाजी ही. आपल्याला आपण जिथं रेशीम शेती करण्यासाठी जी तुतूची लागवड केली तिथं आपल्याला मिळाली ही भाजी. अगदी छान अप्रतिम स्वाद आहे. अशाच भाजीचा पुन्हा एक नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कनेक्टेड राहा.